अभिनयाबरोबर निर्मितीची धुरा सांभाळणारी श्वेता शिंदे हिच्या घरावर मोठा दरोडा पडल्याचं समोर आलं आहे. या घटनेच्या वेळी घरात कोणी नसल्यामुळे अभिनेत्रीचं कुटुंब सुखरूप आहे. या प्रकरणी श्वेताने FIR दाखल केला असून पोलीस लवकरच चोरांना शोधून काढतील असा विश्वास तिने व्यक्त केला आहे. अभिनेत्री श्वेता शिंदे आपल्या कुटुंबासह साताऱ्यात पिरवाडी येथे राहत होती. साताऱ्याच्या याच घरात 3 जूनला चोरांनी मोठा दरोडा टाकला. यावेळी घरात कोणी नव्हते. श्वेता देखील कामानिमित्त मुंबईला आली होती. पण चोरांनी हीच वेळ साधून अभिनेत्रीच्या घरात घुसले. त्यांनी कपाटातील दागिने आणि पैशांची चोरी केली. त्यामुळे अभिनेत्रीच्या घराच्या आजूबाजूला खळखळ माजली. आता या प्रकरणी सातारा पोलिसांची तपास सुरू आहे. सातारा पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर श्वेता शिंदेने माध्यमाशी संवाद साधला. यावेळी अभिनेत्री म्हणाली, सोमवारी 3 तारखेला रात्री माझ्या साताऱ्याच्या घरात दरोडा पडला. त्यासाठी मी तक्रार करायला आली आहे. 10 तोळं सोनं आणि पैसे चोरीला गेलेत. पण एकूण किती मालमत्ता चोरीला गेलीय हे माहीत नाही. आईच्या जेवढं लक्षात आहे तेवढं तिने मला सांगितलं. नशीब चोरी झाली त्यावेळी घरात कोणी नव्हतं, त्यामुळे तिला कुठलीही दुखापत झाली नाही. आता मी पोलीस अधिकाऱ्यांना भेटली आहे. इथले पोलीस यंत्रणा सशक्त आहे, त्यामुळे या प्रकरणातील गुन्हेगार लवकरच पकडले जातील अशी माझी सकारात्मक भावना आहे. या दरम्यान श्वेता शिंदेच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने बऱ्याच मालिका व चित्रपटांमध्ये काम केलं आहे. पण आता अभिनयापासून दूर राहून ती निर्मिती क्षेत्रात काम करत आहे. श्वेताची निर्मिती असलेली झी मराठी वाहिनीवरील अप्पी आमची कलेक्टर या मालिकेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे. तर आता लवकरच श्वेताची निर्मिती असलेली नवीन मालिका लाखात एक आमचा दादा ही झी मराठीवर सुरू होणार आहे. या मालिकेत अभिनेता नितीश चव्हाण व अभिनेत्री दिशा परदेशी प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.